मुंबईमधील Wankhede Stadium पाहण्याची संधी मुंबई क्रिकेट असोसिएशननं आता फुकट उपलब्ध करून दिलेली आहे. विशेष म्हणजे यासाठी तुम्हाला एकही रुपया द्यावा लागणार नाहीये. टी ट्वेंटी विश्वचषक जिंकल्यानंतर भारतीय संघ आज मायदेशी परतलाय. आता लवकरच टीम इंडिया दिल्लीहून मुंबईत दाखल होणार आहे. भारतीय संघ मुंबईत दाखल झाल्यावर नरिमन पॉईंट ते वानखेडे स्टेडियमपर्यंत त्यांची विजयी मिरवणूक काढली जाणार आहे. या जंगी मिरवणुकीनंतर चार जुलै रोजी संध्याकाळी सात वाजता मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर खेळाडूंची विजयी फेरी होणार आहे. ही विजयी फेरी पाहण्याची नामी संधी एम सी एने उपलब्ध करून दिलेली आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशननं इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे, त्यात त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे. चार जुलैला संध्याकाळी चार नंतर वानखेडे स्टेडियमचं गेट सर्वसामान्यांसाठी खुलं केलं जाणार आहे. गेट क्रमांक दोन, तीन आणि चारचा वापर करून तुम्हाला स्टेडियममध्ये आत प्रवेश दिला जाणार आहे. विशेष म्हणजे त्यासाठी एकही रुपया किंवा कोणतंही तिकीट आकारलं जाणार नाहीये. त्यामुळे जर तुम्ही क्रिकेटप्रेमी असाल आणि तुम्हाला Wankhede Stadium पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही निश्चितच या संधीचा फायदा घेऊ शकता.